मैथिली ठाकूर. आता हे नाव घेतल्यानंतर तुम्हाला वाटेल की एखाद्या संगीताविषयी किंवा त्याच संबंधित हा व्हिडिओ आहे, पण नाही. मी बोलतेय मैथिली ठाकूर 25व्या वर्षी आता राजकारणात पदार्पण करणार आहे त्याच्याबद्दल. हो, बरोबर ऐकलं, पण महाराष्ट्राच्या नाही बरं का, बिहारच्या, कारण मूळची ती तिथली आहे. म्हणूनच आता बिहार विधानसभा निवडणुकीत मैथिली ठाकूर निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू आहे. खरंच का? मग कोणत्या पक्षातून, कोणत्या मतदारसंघातून, ह्याचं कारण काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात निवडणुका होणार आहेत. 14 नोव्हेंबरला बिहारचा मुख्यमंत्री कोण असेल हे स्पष्ट होईल. आणि खरं तर प्रत्येक पक्षानं सुरुवात केलीच आहे, तयारी करते आणि अशात आता भाजप एक नवीन डाव टाकतोय, ते म्हणजे गायिका मैथिली ठाकूर हिला विधानसभा निवडणुकीचं तिकीट देण्याचा. नेमकं काय घडलंय सांगते. मैथिली ठाकूर यांनी काही दिवसांपूर्वी विनोद तावडे आणि नित्यानंद राय यांची भेट घेतली होती. विनोद तावडे हे भाजपचे बिहार प्रभारी आहेत, तर नित्यानंद राय हे केंद्रीय मंत्री आहेत. आणि यानंतर विनोद तावडे यांनी एक पोस्ट लिहिली होती, ज्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं होतं, वर्ष 1995 में बिहार में लालू राज आने पर जो परिवार बिहार छोड़कर चले गए, उस परिवार की बिटिया सुप्रसिद्ध गायिका Maithili Thakur जी बदलते बिहार की रफ्तार को देखकर फिर से बिहार आना चाहती है. मैंने उनसे आग्रह किया कि बिहार की जनता के लिए और बिहार के विकास के लिए उनका योगदान बिहार का सामान्य आदमी अपेक्षित करता है और वे उनकी अपेक्षाओं को पूरा करें. बिहार की बिटिया Maithili Thakur जी को अनंत शुभकामनाएं. आणि यानंतरच मग मैथिली ठाकूर या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा सुरू झाली. आता मैथिली ठाकूर ज्या विधानसभा मतदारसंघातून येतात ते म्हणजे बेनीपट्टी. मात्र इथून त्यांना तिकीट देणं अवघड आहे, कारण येथील स्थानिक राजकीय समीकरणं तितकीशी सोपी नाहीत. त्यामुळे बेनीपट्टी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवता अलीनगर विधानसभा मतदारसंघातून त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं जाईल असं सांगण्यात येते. यातील राजकीय समीकरणात भाजपचा काय फायदा आहे हे समजून घेण्याआधी आपण मैथिली ठाकूर कोण आहेत हे समजून घेऊयात. मैथिली ठाकूर हिचा जन्म 25 जुलै 2000 रोजी बिहारमधील मधुबनी जिल्ह्यातील बेनीपट्टीमध्ये झाला. लहानपणापासूनच घरात संगीताचं वातावरण, यामुळेच लोकसंगीताची आवड निर्माण झाली. वडिलांचं नाव रमेश ठाकूर, जे स्वतः गायक आणि संगीतकार आहेत. आई पूजा ठाकूर गृहिणी आहेत. एक मोठा भाऊ ऋषभ ठाकूर आणि धाकटा भाऊ अयाची ठाकूर. फक्त संगीताचं शिक्षण त्यांना शाळेत मिळालं नाही, तर वडील आणि आजोबांकडूनही मिळालं. मैथिली फक्त 4 वर्षाची असल्यापासून संगीत शिकते. दहाव्या वर्षीच तिनं घरगुती संगीत फंक्शन्स आणि जागरणात गायला सुरू केली आणि हळूहळू तिचा उत्साह आणि मेहनत रंगात आली. दिल्लीमध्ये राहून तिनं आपलं शिक्षण पूर्ण केलं. लहानपणात घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती आणि मेहनतीनं परिस्थिती तिनं बदलली आणि आज ती कोट्यवधीची मालकीण आहे. याच काळात तिनं बिहार सोडलं असंही सांगण्यात येते. सध्या तिला सगळेजण ओळखतात. महिन्यात 12 ते 15 कार्यक्रम ती करते आणि या एका कार्यक्रमासाठी ती 5 ते 7 लाख रुपयापर्यंत मानधन घेते.
तिला खरी ओळख मिळाली ती रायझिंग स्टार या कार्यक्रमातून. यानंतर मग सोशल मीडियावर तिने आपले व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात केली. लोकांना तिचं गाणं आवडू लागलं. भोजपुरी आणि हिंदी भाषेत ती लोकगीतं सादर करते. राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही तिनं अनेक कार्यक्रम केलेत आणि आपल्या गायकीची जादू पसरवली. 2024 मध्ये तिला मोठी जबाबदारी सोपवण्यात आली होती. Bihar State Khadi and Village Industries Board यांनी तिला ब्रँड अँबॅसेडर बनवलं होतं आणि यापूर्वी तिला संगीत नाटक अकादमीतर्फे प्रतिष्ठित असा उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. आणि यानंतर या सगळ्यानंतर आता चर्चा सुरू झाल्या, त्यावर प्रतिक्रिया देताना मैथिली म्हणतीये, ज्या प्रकारे फोटो आणि लेख मी पाहते त्यांना मला उत्साह वाटतोय, मी खूप उत्सुक आहे, पण अधिकृत घोषणेची वाट बघते. मला माझ्या गावात परत जायचंय. मला जर माझ्या भागाची सेवा करण्याची संधी मिळाली तर मी काहीतरी मोठं करेल. माझं उद्दिष्ट बदल घडवून आणण्याचं आहे आणि बिहारसाठी पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत, असं मैथिली माध्यमांशी बोलताना म्हणाली. पण ती ज्या मतदारसंघातून येते तिथून तिकीट न देता तिला अलीनगर या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून तिकीट दिलं जाईल अशी चर्चा सुरू आहे. मग यामागं भाजपचं राजकारण काय आहे आणि अलीनगर विधानसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणं कशी आहेत आता बघूयात. खरं तर 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत अलीनगर विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. आधी हा मतदारसंघ मणिगाची म्हणून ओळखला जायचा. सुरुवातीला या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व होतं, यानंतर राजदचं वर्चस्व होतं. राजदनं इथं 3 वेळा विजय मिळवला होता. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर मतदारसंघाचा काही भाग दरभंगामध्ये गेला आणि राहिलेला भाग अलीनगर म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यामुळे अलीनगर या मतदारसंघात यादव, मुस्लिम, दलित आणि ब्राह्मण या सगळ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मग यावेळी म्हणजे राजनचे अब्दुल बारी सिद्दी यांनी इथून निवडणूक लढवली, म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेनंतर पहिली निवडणूक त्यांनी इथून लढवली आणि 2010ची विधानसभा निवडणूक ते लढले आणि ते जिंकून आले. 2015च्या विधानसभा निवडणुकीत अब्दुल बारी सिद्दीकी राजदचे जे उमेदवार होते त्यांनी त्यावेळी भाजपचे असणारे मिश्रीलाल यादव यांना हरवलं होतं. आणि बघा, 5 वर्षानंतर 2020च्या निवडणुकीत मिश्रीलाल यादव यांनी राजदच्या विनोद मिश्रा यांना हरवलं होतं. सध्या इथले आमदार आहेत भाजपचे मिश्रीलाल यादव. खरं तर त्यांनी वेगळ्या पक्षातून 2020ची निवडणूक लढवली होती, मात्र नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या ते भाजपमध्ये आहेत. 2020ला याच मिश्रीलाल यादव यांनी राजदच्या विनोद मिश्रा यांना हरवलं होतं, यांचा पराभव केला होता. पण आता परिस्थिती अशी झाली आहे की मिश्रीलाल यादव यांच्यावर अनेक आरोप आहेत. शिवाय असंही म्हणलं जातंय की सध्याची परिस्थिती पाहता मिश्रीलाल यादव यांना तिकीट देण्यात येणार नाहीये आणि म्हणून ते राजदमध्ये समाविष्ट होऊ शकतात किंवा प्रवेश करू शकतात. आता झाले असं की 2015 आणि 20ला मिश्रीलाल यादव यांनाच तिकीट देण्यात आलं होतं, कारण ते यादव होते.
2015ला त्यांचा पराभव झाला. 2020ला अतिशय थोड्या फरकानं त्यांचा विजय झालाय, कारण यादवांची जी काही मतं होती त्या भागातील यादव समाजाची ती मिश्रीलाल यादव यांना मिळाली खरी, पण राजद यांचा जो उमेदवार होता विनोद मिश्रा यांच्या सीटवर किंवा त्या मतदारसंघात ब्राह्मणांची मतं मोठ्या प्रमाणात पडल्याचं सांगण्यात येते. मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे या मतदारसंघात ब्राह्मणांची संख्या देखील जास्त आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की यावेळी जर मजबूत ब्राह्मण उमेदवार उभा केला नाही तर हा मतदारसंघ हातातून जाऊ शकतो. शिवाय मैथिली ठाकूर ही एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, त्यात ती ब्राह्मण आहे आणि स्थानिक उमेदवार असल्यानं 90% ब्राह्मणांची मतं भाजपच्या उमेदवाराला मिळू शकतात. त्यातल्या त्यात जर मैथिली ठाकूर या उभ्या राहिला तर 90% ब्राह्मणांची मतं इकडं मिळू शकतात असं सांगितलं जातंय. आणि दुसरीकडे OBC आणि दलित मतं देखील भाजपच्या पारड्यात पडतील. शिवाय मैथिली या प्रसिद्ध असल्यामुळे आजूबाजूची अनेक नेते मतं देखील त्यांच्या खात्यात पडू शकतात असं म्हणलं जातंय. त्यामुळं जर मिश्रीलाल यादव यांनी राजदमध्ये प्रवेश केला किंवा त्यांना तिकीट देण्यात आलं नाही तर मैथिली ठाकूर यांना अलीनगर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन भाजप ही सीट कायमच्या आपल्याकडे ठेवू शकतो. हे सगळं असं राजकारण या पाठीमागं असल्याचं जाणकार सांगतात. त्यामुळे आता खरंच मैथिली ठाकूर यांना या विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं जाईल का, भाजप इथं आपली सत्ता कायम ठेवेल का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? मैथिली ठाकूर हिनं संगीत क्षेत्रासोबतच राजकारणात उतरावं का, राजकारणाला सुरुवात करावी का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.